त्या काळातल्या संशोधनानुसार त्यांनी ते प्रमाण सांगितलं. आणि त्या परमाणूला व्यापण्याकरता सूर्यप्रकाशाला जेवढा काळ लागतो त्याला परमाणू काळ असं म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये कालमापन करण्याचे काही प्रमाण होते, जसं आता आपण सेकंद, मिनिट, तास याद्वारे कालमापन करतो ना. ते सांगितलं जसं द्रवमापन करण्याकरता लिटर आहेत, लांबी मोजण्याकरता मीटर आहेत, वजन मोजण्याकरता किलोग्रॅम आहेत, तसं कालमापन करण्याकरता काय सेकंद, मिनिट, तास. या कालमापनाचं वर्णन श्रीमद भागवतात आलेलं आहे. एक परमाणु काळ, आणि तो परमाणु काळ जर आजच्या प्रमाणानुसार काढला, आजच्या आधुनिक काळातील सेकंदाचा आणि त्या परमाणु काळाचा जर विचार केला तर ते प्रमाण निघतं एका सेकंदाचा बारा हजार सहाशे चोपन्नावा अंश. एका सेकंदाचा फरक. आजच्या काळामध्ये इतकं सूक्ष्म माप आहे का नाही माहिती नाही मला. तो परमाणु काळ जर आपण श्रीमद भागवतानुसार काढला, आजच्या सेकंदाची त्या परमाणु काळाची जर तुलना केली तर एक परमाणु काळ आहे एका सेकंदाचा बारा हजार सहाशे चोपन्नावा अंश. बारा हजार सहाशे चोपन्न परमाणु काळ जेव्हा होतात तेव्हा एक सेकंद होतो. या सेकंदाच्या सहा पटीने त्रुटी आहेत, हे सुद्धा त्या काळातलं माप आहे. त्रुटी आहे एका सेकंदाचा दोन हजार एकशे नऊ अंश.